काश्मीर असेल, मणिपूर ते मुंबई असेल, जे काही महिलांचं दुःख होतं, जे काही शेतकऱ्यांचं दुःख होतं, तरुणांचं दुःख होतं, गरिबाचं हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्याचं दुःख होतं, या सगळ्यांना त्यांनी समजून घेतलं आणि त्याच्या आधारावर कदम साहेब आपण कदम साहेब आपण एवढे वर्ष राजकारणामध्ये आहात, पण या पद्धतीचा जाहीरनामा आतापर्यंत कुठल्याही पक्षाने काढला नाही ज्या पद्धतीचा आज हा जाहीरनामा इंडिया आघाडीच्या वतीनं काँग्रेसने काढलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही व्यक्तिगत लाभाच्या योजनेमध्ये येणारच, पण मराठवाड्यामध्ये विशेष करून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण झाला, मराठ्यामध्ये धनगरांच्या आरक्षणाचे प्रश्न निर्माण झाले. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी या या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की आम्ही जनगणना करू, जातीनिहाय जनगणना करू आणि ही जनगणना जी आहे ती त्याची आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक केली जाईल. आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक जेव्हा जनगणना होते त्यावेळेस मराठा समाजामध्ये आमचे गरीब लोक आहेत, जे आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक कमजोर आहे त्याला आरक्षणाच्या छायेखाली आणलं जाईल. धनगराचा प्रश्न मगाशी आमच्या बेंगे साहेबांनी मांडला. याच फडणवीसांनी, जसं आता धोंडे साहेबांनी सांगितलं की फसवणीस आहे, अरे त्याच्यासारखा खोटारडा माणूस नाही वानखडे, त्याच्यासारखा खोटारडा माणूस नाही या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्यानाश करण्याचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीसने केलं. हे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र होता. या शाहू फुले आंबेडकर च्या महाराष्ट्राचं जे काही राजकीय समीकरण होतं त्या समीकरणाला छेद लावण्याचं पाप केलं. सावित्रीबाईला त्यावेळेचे गरीब माणूस जो हातावर कमवणारा खाणारा आहे त्याला चारशे रुपये रोज मिळालेच पाहिजे. रोजगाराची गॅरंटीचा या ठिकाणी भूमिका मांडली गेलेली आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की आरोग्य कायदा याची अंमलबजावणी केली जाणार. आज आपण पाहतो की कोरोनाच्या नंतर जी काही परिस्थिती निर्माण झाली देशामध्ये, आज हार्ट अटॅकचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. जे तंबाखू, सिगरेट, बिडी पित नाही त्यांनाही कॅन्सर व्हायला लागला, दम्याचा त्रास सुरू झाला, हातपाय दुखण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. त्याचं मूळ कारण आहे की नरेंद्र मोदीनं ज्यावेळेस कोरोना आपल्या देशात आणला, मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो की नरेंद्र मोदींनी कोरोना या देशात आणला. सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं की चीनमध्ये हा जो कोरोनाचा प्रादुर्भाव आहे हा आपल्या देशात येऊ नये, हा संसर्ग रोग आहे, त्यासाठी दिल्ली देशाच्या सीमा सील करा. जे विदेशातून लोक येतात त्यांना का जर कोरोना असेल तर त्यांना कोरोना दुरुस्त करून त्यांना आपल्या देशात येऊ द्या, अशा पद्धतीचं पत्र होतं. पण यांनी सांगितलं की आमच्या देशातल्या लोकांना कोरोनाच होत नाही, आपल्या देशात कोरोना आला आणि मग ताटं वाजवा, दिवे पेटवा, अशा पद्धतीचा मनगडत कहाण्या देशाचा प्रधानमंत्री आपल्याला सांगत बसला.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नांदेड लोकसभा उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ आलेले सर्व व्यासपीठावर मान्यवर तसेच सन्माननीय आजचे प्रमुख आकर्षक राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाजी पटोले साहेब
नानाजी, देगलूर बिलोली के आमदार जितेश रावसाहेब अंतापुरकर, देगलूर बिलोली के आमदार जितेश रावसाहेब अंतापुरकर पार्टी में रह के कांग्रेस के आज कोई सभा में नहीं, कोई मीटिंग में नहीं, और जैसे कि आप फोटो लगे पोस्टर।
हम अभी आज मैं यहाँ आने के बाद भी वो हाजिर नहीं हो, उनको नोटिस दिया जाएगा,
आलेल्या सर्वांचे या निमित्तानं
आवाज.
उनको नोटिस दिया जाएगा और नोटिस देकर उनका जवाब क्या था देखते हैं, नहीं तो हमारे पास आ, बहुत सारे रास्ते हैं, उसका इलाज. खरं तर या देशाचं राष्ट्रपतीच हे प्रमुख असतात, पण नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये आज आपण एक गोष्ट पाहतो आहे, हे मजबूत आहे की नाही. परवा राम लालकृष्ण अडवाणी साहेबांना भारतभूषण पुरस्कार देत असताना प्रधानमंत्री बसले होते आणि राष्ट्रपतीला उभं ठेवलं होतं. ही खऱ्या अर्थानं देशाची परंपरा नाही. राष्ट्रपती ह्या सगळ्या प्रमुख असतात. आपण राष्ट्रपती आदिवासी आहे, महिला आहे, तिचा अपमान भाजप करताना आपण पाहिलं आहे, भाजपचा प्रधानमंत्री करताना पाहिलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाण आता कुठल्या मार्गात आहेत, कुठल्या आधारावर बोलतात मला कळायला. खूप लोक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. आता या निवडणुकीनंतर अजून खूप सारे लोकांचा हे आहे, त्याच्यामुळे काही लोकांना असं वाटू नये की आमच्याशिवाय पर्याय नाही.
सर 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 अशोक चव्हाण साहेब जेव्हा भाजपात गेले आणि देगलूरचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांनी याच्यामध्ये स- अ, धमकावून काय घेतला का त्यांना?
आता आम्ही आज प्रवेश घेतले ते हे सगळे प्रेमाने आले, त्यांना माहीत आहे इथंच सगळ्यांचं भविष्य आहे.
अशोकराव चव्हाण साहेबांनी असं म्हणलेलं आहे की वसंतराव चव्हाण साहेबांनी नायगावचा विकास केला नाही, जिल्ह्याचा काय विकास करणार?
तुम्ही काय केलं तेवढं सांगा ना, तुम्हाला एवढी वेळ संधी मिळाली, तुम्ही काय केलं तेवढं सांगा. वसंतराव चव्हाणांच्याबद्दल काय बोलायचा अधिकार तुम्हाला आहे?
सर, ये भाजपवाले आपकी बार चार सौ पाच प्रत्येक घरी घेऊन जात आहेत.
ये चार सौ बीसी है, ये संविधान खत्म करना चाहते हैं और देश की जनता अलर्ट हो गई है इनके चार सौ पार के वजह से. इनने अब देश बेचा है दस साल में, अब संविधान खत्म करना चाहता है, इसलिए इनको चार सौ पार चाहिए.
सर, हिंदी में जितेश अंतापुरकर,
राजकीय
हे बेटा खाली चला यार, मला मला भीती वाटतं यार.
नाही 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 काय होत नाही सर, काय होत
पोस्टर पे सर फोटो आ रहा उनका हमेशा आपके पोस्टर पर, लेकिन वो प्रचार में नहीं आ रहे, क्या बात है?
बिल्कुल अभी नोटिस देंगे हम उनको और उनसे कारणे दिखा नोटिस दिखाकर उनके बाद उनके ऊपर क्या कार्रवाई करना नहीं करना वो गर्व झालेला आहे. त्यांनी अमरपट्टा घेऊन आलेल्यासारखं वागतात आहे.
आम्ही शाहू फुले आंबेडकरांना मानणारी लोक आहोत, लोकशाहीला मानणारी लोक आहोत, सर्व धर्म समभावाला मानणारी लोक आहोत. त्यामुळे आमच्यात आणि त्यांच्यातला तोच फरक आहे की त्यांना ग-, जो घमंड निर्माण झालेला आहे, गर्व निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे ते त्या पद्धतीने वागतात.
सर, मोदी मोदी अमित शाह जैसे सभा हो गई, नांदेड़ में एक सभा प्रियंका जी लगना चाहिए क्या?
ते म्हणतात की
देखो, हमारे यहाँ अभी नेताओं की तारीख मिली तो लेंगे ही, लेकिन हमारे कार्यकर्ता ही काफ़ी है नरेंद्र मोदी के लिए और अमित शाह के लिए. और अभी आपने देखा कि इतने धूप में इतने बड़े तादाद में यहाँ पे लोग जब आते हैं, मैं तो आ, भोकर में तो बहुत टेम्परेचर था, दोपहर की बात है, वहाँ पे तो उसमें यहाँ तो थोड़ा मंडप तो भी अच्छा है, वहाँ तो मंडप भी एकदम छोटा था, छोटा मीन्स पतला वाला था, तो वहाँ पे भी लोगों की भीड़ इतनी थी.
स्टार सर स्टार प्रचारक म्हणून
तो मैं आपको बता रहा हूँ कि ये धूप में तो कोई आते नहीं, मोदी के सभा भी नहीं आए, लेकिन यहाँ कांग्रेस के उम्मीदवारों के लिए, महाविकास आघाड़ी के उम्मीदवार के लिए जिस तरह से लोगों की भीड़ जम रही है, इसका मतलब है कि कैंडिडेट जीत जाएगा.
स्टार प्रचार सर स्टार प्रचार.